भरपूर वेळ मी कान्हाला सोडून बाहेर होते, तर कान्हा मला बघून खूप रडला. सकाळी सकाळी कान्हाने आणि मी छानसं कोवळवून घेतलं. त्यानंतर मी कान्हाला अंघोळ घातली आणि रेडी झाले. तो झोपला होता तोपर्यंत म्हटलं बाहेर जाऊन यावं. मला आज जायचं होतं कोपरगावला थोडीशी शॉपिंग करायला, तर पप्पा आणि मी लगेचच निघालो शॉपिंगला. पहिले तर आम्ही एका ज्वेलरच्या दुकानात गेलो. तिथे मला चांदीचे पैंजण आणि माझ्यासाठी मला जोडवी घ्यायची होती. खूप दिवसापासून मी जोडवी घालत नव्हते, तर म्हटलं नवीनच घ्यावा आणि डायरेक्टच घालावा. आणि पैंजण मला गिफ्ट द्यायचे होते, तर मग मी पॅकिंग करून घेतले. नंतर गेलो आम्ही साड्याच्या दुकानात, कारण मला मम्मी, काकी आणि आत्या तिघींसाठी साडी घ्यायची होती. तर खूप साडी बघितल्यानंतर मग मी तीन साड्या सिलेक्ट केल्या आणि नंतर मी गेले चप्पल घेण्यासाठी. एक चप्पल घेतली आणि तोपर्यंत मम्मीचा कॉल आलता की कान्हा उठला. लगेचच आम्ही घरी निघालो. घरी जाऊन बघते तर कान्हा माझ्याकडे बघून खूपच रडत होता. त्याला खूप वेळानंतर मी दिसले, त्यामुळे त्याला मला बघून खूप रडायला येत होतं. तर मग मी ह्या तीन साड्या घेतल्या आहे. त्यातल्या दोन साड्या सेम आहे आणि ही एक साडी वेगळी आहे. तर बघू आता कोणाला कोणती साडी आवडते. कान्हासाठी पण मी हे असे फुल ड्रेस घेतले, जेणेकरून थंडीचे दिवस सुरू झाले तर त्याला थंडी नको वाजायला म्हणून. तर कशी वाटली माझी शॉपिंग नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.